महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून पात्र नोंदणीकृत कामगारांना लाभ देण्यात येतात. या मंडळासाठी राज्यातील बांधकामांवर आकारल्या जाणाऱ्या एक टक्का सेसद्वारे हजारो कोटींचा निधी जमा होतो. या निधीचा विनियोग फक्त कामगारांच्या कल्याणासाठीच व्हायला हवा, असे मत ज्येष्ठ कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी व्यक्त केले. दिवाळीसारख्या राष्ट्रीय सणानिमित्त बांधकाम कामगारांना पंचवीस हजार रुपयांचा बोनस द्यावा, अशी मागणी त्यांनी राज्य शासनाकडे केली. मंगळवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी लालबावटा बांधकाम कामगार युनियन सिटूतर्फे पाचशे दोन बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्य संच वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सिटूच्या नेत्या व माजी नगरसेविका कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांनी भूषविले. यावेळी लोकप्रिय नगरसेविका कॉम्रेड कामिनीताई आडम, माकपचे comrade Yusuf Shaikh major, comrade Shankar Mhaitre, प्राध्यापक अब्राहम कुमार, कॉम्रेड अमित मंचले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना कॉम्रेड आडम मास्तर म्हणाले, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात कामगारांनी रक्तरंजित संघर्ष करून कायदे अस्तित्वात आणले. मात्र दोन हजार चौदा नंतर मोदी सरकारने चव्वेचाळीस कामगार कायदे चार श्रमसंहितेत गुंफून कामगारांच्या हक्कांवर गदा आणली आहे. कारखानदार व कॉर्पोरेट कंपन्या कामगारांचे शोषण करत असून सरकार त्यांना पाठबळ देत आहे. याला उत्तर म्हणून नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील पंचवीस कोटी कामगारांनी सार्वत्रिक संप करून कामगार विरोधी धोरणांचा निषेध केला. ते पुढे म्हणाले की बांधकाम क्षेत्र अत्यंत धोकादायक असून सामाजिक सुरक्षा हमखास मिळायला हवी. मुंबईत दोन हजार आठमध्ये घडलेल्या कामगारांच्या अपघातानंतर त्यांनी या प्रश्नाची दखल घेऊन विधानसभेत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापनेचा प्रस्ताव मांडला होता. अखेर दोन हजार दहामध्ये मंडळ अस्तित्वात आले. यावेळी त्यांनी आरोग्य सुविधेत वाढ करून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार, किमान दहा हजार रुपयांचे निवृत्ती वेतन तसेच नोंदणी प्रक्रिया सुलभ करण्याची गरज असल्याचे अधोरेखित केले. मुसळधार पावसातही हजारो बांधकाम कामगारांनी एकाही क्षणासाठी जागा न सोडता कार्यक्रमात हजेरी लावली. मार्गदर्शन करताना माकपचे जिल्हा सचिव कॉम्रेड युसुफ शेख मेजर म्हणाले, कामगार योजनांमध्ये सुरू असलेली दलाली तातडीने थांबली पाहिजे. खरे लाभार्थी वंचित राहू नयेत यासाठी बांधकाम कामगारांची एकजूट हीच काळाची गरज आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाला माजी नगरसेवक व लोकप्रधान न्यूज चॅनलचे संपादक अय्या शेख, मारेप्पा फंदिलोलू, ॲडव्होकेट अनिल वासम, कॉम्रेड श्रीनिवास मैत्रे, संजू बॉस जंगडेकर, मार्तंड अण्णा शिंगारे, मोनेश घंटे, आनंद तिप्पलदेनी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक कॉम्रेड मारेप्पा फंदिलोलू यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केले.
त्यावेळेला लाडली बहिणा, काय सरकार आहे बघा हो, महिन्याला दीड हजार रुपये दिलं. ताई, ते दीड हजार रुपये महागाईमध्ये कसं तुम्हाला ओरबडून काढलं याचं गणित माझ्याकडे आहे.